तुम्ही बघा, तुम्ही घरातून बाहेर पडताय, ऑफिसची वेळ दहा साडेदहाची, आणि घरामध्ये जर तुमचे कोणाशी क्लॅशेस झालेत, तुम्ही आनंदाने बाहेर पडाल?
नाही.
शक्यच नाही. ते नकारात्मक विचार घेऊन तुम्ही बाहेर पडणार आहात आणि त्या नकारात्मक विचारांचा परिणाम तुमच्या दिवसभराच्या कार्यक्षमतेवर होणार आहे, शंभर टक्के होणार आहे. ती चिडचिड, ते विचार तुमच्या कामाच्या ठिकाणी पण दिसणार आहे, तुमचा कामाचा परफॉर्मन्स पण कमी होणार आहे आणि अल्टिमेटली तुमचा <clears throat> पूर्ण दिवस खराब जाणार आहे. असं होतं की नाही? याच पद्धतीने जर तुम्ही दिवसभर काम केलंय, ऑलरेडी ड्रेन झालेले आहात आणि घरी गेल्या गेल्या नवरा किंवा बायको किंवा बायकोला नवरा किंवा कुणीतरी अतिशय नकारात्मक बोललंय किंवा फार पडलेल्या चेहऱ्याने तुमचं स्वागत केलंय, काय होईल? दिवसभराचे केलेले कष्ट वाढतील की कमी होतील? घरातल्यांनी जर चुकीच्या पद्धतीने तुमचं स्वागत केलं तर तुम्हाला घरात जाताना आनंद मिळेल?
नाही.
तुमच्या घरातल्या लोकांनी जर तुम्हाला अगत्याने स्वीकारलं तर बघा, दिवसभराचा तुमचा जो ताण असतो तो क्षणात निघून जातो, क्षणात निघून जातो.